राम राम, Shobha kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, उन्हाळ्यामध्ये काय खायचं काय नाही खायचं, भाज्या पाल्या वगैरे सगळं हे खायला पाहिजे, हिरवं हिरवं पौष्टिक. तर आपल्याला बनवायचे आज शेवग्याच्या शेंगाचे पराठे. सगळ्यांना शेवग्याची भाजी खाल्लेली असेल, सगळ्या प्रकारचे पराठे खाल्लेले असतील, पण शेवग्याच्या शेंगाचे पराठे खाल्ले नसतील. आता मस्त छान कोथिंबीर पण घेतली आणि शेवग्याच्या शेंगा जास्त घेतलेल्या आहे, कारण पराठे करायचे आहे ना तर त्याला जास्त लागतात शेंगा. आता इथं आपल्याला छान अशा सोलून घेतल्या शेंगा, मस्त शिजून पण झाल्या. मैत्रिणींनो, शेवग्याच्या शेंगाचे पराठे करून खा, इतके चांगले होते. तर आता तुम्हाला काय सांगू, कधी नसाल केले तर नक्की करून बघा. थोडी रेसिपी अवघड आहे, थोडा वेळ लागतो, पण मग खायला पण तेवढीच चविष्ट चवदार खमंग आहे. आता इथे पीठ घेतलं गव्हाचं, हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर हे आपल्याला जराशी कुटून घ्यायचं. कुटून घेतलं, कोथिंबीर कापून घेतली, बारीक बारीक कोथिंबीर कापून घ्यायची. मन लावून स्वयंपाक केला ना मैत्रिणींनो आपण तर इतका चांगला होतं. वरची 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 वरी जर केला ना तर काही त्याला चव नाही देत, काही नाही. आता हिंग टाकलं आपण, इथं मीठ टाकलं पिठामध्ये. याला काही जास्त लागणारे साहित्य नाही आहे. आता थोडी मिरची पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली. आता पराठ्याचं साहित्य झालं. आता या शेंगा आहे ना, असे मधलं शेंगाचं जे ग गर राहतं ना, गर गर, तर ते आपल्याला काढून घ्यायचा. आता या हातानं नाही जमणार तर आपल्याला चमच्यानं घ्यायचा काढून. हे शेंगा आहे ना मैत्रिणींनो, एक दोन दिवसाचे आहेत, थोड्याशा वाळल्यासारख्या झाल्या आहे, म्हणून ते घर लवकर निघत नाही. ताजे ताजे फ्रेश फ्रेश शेंगाचा घर निघतो लवकर, तर त्याचे पराठे बनवायचे. आता हे सगळं घर काढून घेतलं आपण. आता हे घर आपल्याला काढलेल्या शेंगाचा मधला पिठात टाकून घ्यायचा आणि छान मस्त आता हे जे घर काढून घेतलेले शेंगा होते ना, त्याच्यात पाणी टाकून थोडंसं ते पण काढून घ्यायचं असं, आणि ते पाणी पीठ मळायला घ्यायचं. कारण हे खूप आयुर्वेदिक मानलेले शेवग्याच्या शेंगाचं, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं काही वाया नाही जाऊ द्यायचं, वेस्ट नाही जाऊ द्यायचं. तर ते पाणी घेतलं काढून आणि असं छान मळून घ्या मस्त. आता मळल्या गेलं मस्त छान. आता ह्याला आपल्याला ना पाच मिनटं झाकून ठेवायचं आणि आता असे पराठे करायला घ्यायचं. आता एकदम चिकन पीठ झालं बघा. असे पराठे बनवा मैत्रिणींनो, खायला इतके चांगले लागत आहेत. आता तुम्हाला काय सांगू मी, सरासरी तर कोणी केलेलेच नसतील शेवग्याच्या शेंगाचे पराठे. ही आपली नवीन रेसिपी आहे. लाटायला पण इतके छान लाटत होते. आता तूप लावला आपण.
शेवग्याच्या शेंगाच्या पराठ्याची रेसिपी जर आवडली सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मैत्रिणींनो, लोखंडाचा तवा वापर जा. लोखंडाच्या तव्यावर आपलं आपलं का आरोग्य आपण जपलं पाहिजे. चांगलं बघा, खूप चांगले झाले, इतके नरम झाले. आता तुम्हाला काय सांगू मी, तोंडात टाकतील असे नरम झाले. आता हे आपण दह्या संग का लोणचा संग, टमाटर सॉस संग, जाम संग खाऊ शकतो.